हॅलो गायस, तर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचे आमच्या Crablover aakash या चॅनलमध्ये.
नमस्कार मित्रांनो.
आमचा कली दादा, छकडी दादा, खावणे दादा, यादव दादा, बबलू तात्या.
जाधव दादा, भरत दादा, समजलं का तुले?
तर आज आम्ही आहे बघा का आलोय तुम्हाला समजलं असेल इथे. तर आज आहे कौल फ्राय. आपला चिकन मॅरिनेट आधीच करून घेतलं. तर कौल चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य, दही आणलं आम्ही, एक किलो चिकन घेतलंय आणि पन्नास ग्रॅम दही घेतले त्यात फक्त. तर दही टाकलं की ते
मुरून जाईल.
मुरून जाईल दही, त्यात थोडासा आंबटपणा येण्यासाठी. बरीच जणं बोलतात की नॉनव्हेजसोबत दुधाचे पदार्थ नाही खायचे म्हणून, पण त्याच्यानेच मस्त चव येते दही टाकल्याने. ज्यांना सवय आहे त्यांना ते पचून जातं, काही त्रास होत नाही पोटात वगैरे. त्यानंतर त्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकतो. दोन पाकिट ना रे, एकच पाकिट टाकतो.
नाही एकच.
मस्त आलं लसूण पेस्ट पण हे करून घ्यायची. आमची बाकीची मंडळी गेले विटा आणायला, तोपर्यंत आम्ही हे स्मॅ स्मॅश करून घेतो मस्त. त्यानंतर त्यात चिकन मसाला, चिकन मसाला भरपूर लागेल. आम्ही एक पाकिट आणलं आणि थोडासा कागदामध्ये भरून आणलं, तर त्यात आला तर चिकन मसाला. मस्त हे मिश्रण आहे ना, मस्त अर्धा तास तरी एकजीव करून ठेवलं की त्याला ते सर्व मुरतं त्यात मसाला वगैरे. हा आहे आगरी मसाला आमचा, काय आहे रे आगरी मसाला, लाल तिखट आहे ना, लाल तिखट चवीनुसार, जास्त नको धुरलं व्हायला नाही तर नाही.
हम्म. लाल तिखट. हम्म.
घे थोडासा, बस झाला तेवढा.
आहे ना.
तोच चिकन मसाला आणला घरून जरासा, तोच आम्ही जास्त टाकतोय. त्यानंतर त्यात मीठ येईल,
थांब.
हां थोडंसं काढून ठेवलं आम्ही.
बघा असं कसं आहे एकदम. आणि हाताने कालवल्यावर त्याच्यावर अजून एकदम ते एकजीव मिश्रित होतं, तर मस्त चव लागते त्याला. तर आज कौल फ्राय हे गावाकडे केलं जातं, कारण मुंबई शहराकडे ते पॉसिबल नसतं, त्यासाठी चूल लागते मांडावी.
आणि हे आपलं मीठ
मीठ तर एवढं वास होईल सगळ्याला,
ना काय माहिती
एवढं सर्व नाही टाकायचं आहे, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं ठेवायचं आहे आम्हाला. आमची एक दुसरी रेसिपी आहे, तर त्यात आम्ही मस्त की मीठ टाकलं आहे. थोडंसं टाका अजून मीठ
बघते. हे आहे ना पेस्ट आहे, दही टाकले.
लागेल थोडंसं. आम्ही असं एक लोकेशन निवडलं आहे बघा, कर्जाचं झाड आहे. एकदा आलो होतो आम्ही इथे पार्टी करायला, असं एक जीव करून झालं.
बघ जरासं चाक चाक असं
हां
मार्कस आशिष आला आहे. आशिष तुम्ही खालती.
पुढे
चांगलं, थोडासा मसाला टाकण्यात,
मी चांगला आणला.
हा लालवाला,
आता मी गप्प बसतोय, उन्हात धावलो.
बस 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 झालं.
आशिष आला बघ, बघता कुठे आहे तो बघ, आला तो बघ, तो बघ.
एक अंड एक अंड काढले.
एक अंड काढ सात. तर आता आपण एक त्यात अंड फोडून टाकतोय मस्तपैकी, त्याला ओलसरपणा लागेल.
यक्षू इथं बाबू आहे कुठं? चला वर माती कडा कोण जान पायाची बाबू बघ राकेश
आणि आता हे अंड वगैरे टाकून आता मिश हे केलेलं जे आहे ना चिकन, ते आम्ही अर्धा तासासाठी ठेवू ना रे, त्यावर कागद ठेवायला लागेल एक.
हा ठेव बरोबर.
हा झालं.
चला आता तुम तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो थोड्या वेळाने.
मला इथं जागा भेटले झोपा
आम्ही आणि कौलं लावले आता, आकाशनी चूल पेटवली आहे, इकडनं तिकडनं रानातून लाकडं गोळा करून माणसांनी विटा आणल्या आमच्या या छोट्या छोट्या लेकरांनी.
म्हटलं का तुले
आणि मस्त आता धूर निघत मस्त अशी आग पेटलेली आणि थोड्याच वेळात कौल फ्राय मध्ये जाणार आहे. ती चिकन कौल फ्राय होणार आहे थोड्याच वेळाने.
आणि पेट आरा रारा खतरनाक.
आ कधी दादा आमचा गप का बसलाय काय समजत नाही. मार्कोसने वरडलाय त्याला, म्हणून तो आज गप बसलाय.
चॅनलचा कार्यकर्ता
त्याचा चॅनलचा कार्यकर्ता Crablover aakash, मुख्य सूत्र कली दादा, दिव्यांश वगैरे सर्व आलेले आहेत. थोड्याच वेळात आता आम्ही कौलांना तेल लावून मस्त चिकन फ्राय करू आणि त्यात सोबत अंडी पण आहेत आमचे, अंड्याचे पोळे पण त्यात टाकणार आहोत. या चापाने चिकन फ्राय केलं जाणार आहे.
आणि अजून एक आमच्याकडे रेसिपी आहे, तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. बघा चिंबोऱ्या आणल्यात आम्ही, सध्या तर सुटायच्या मार्गावर आहे ते बघा. तर चिंबोऱ्या आम्ही त्या राहिलेल्या अंगारामध्ये भाजणार आहोत आणि आपली लागलेली आहे. चला ए बाबा काहीतरी पानं बिनं गोला करा, त्याच्यावर आपण चिकन ठेवू. असे बघ कुठली तरी लांब लांब पा, इथं मोठी पानं आहेत ना कुठेतरी.
पानं बघ, पानं पाटले.
एवढा मेहनत घेते आकाश तुमच्यासाठी, तर कौल फ्राय देणार आहे खायला. आणि आता आपण आलोय कुठे रे सांगू नका, रानात आलो, रानात, दूर रानात. आणि मस्त आम्हाला एक कारंजाचं झाड सापडले, त्या झाडाखाली आम्ही पकसलं.
कारंजाचं नाही, करवंद करवंद कर्जाचं कर्जाचं कर्जाचं
कर्जाचं कर्जाचं झाड आहे, मला माहिती होतं पोरांनी करेक्शन केलं जरा. त्या कर्जाच्या झाडाच्या सावलीखाली आम्ही बसलोय. आपली पार्टी सुरू होईल थोड्याच वेळात. मला थोड्या वेळाने दाखवतो आम्ही कसे फ्राय करतो ते. आणि एकदम भारी असे चवीला लागतात कौल फ्राय. ही आपल्या कोकणातली एक डिश आहे जी रेग्युलर थंडीमध्ये केली जाते, जेव्हा चिकन खूप महाग असतं आणि या थंडीमध्ये गरम काहीतरी आपण खातो म्हणून चिकन अंडी वगैरे जास्त खाल्ली जातात शरीरातली थंडी घालवण्यासाठी.
जरा लांब नका, जवळ ठेव, जवळ ठेव. उलटा ठेव, उलटा ठेव. माहिती नाही तो जवळ नाही उठणं. असं थांब इथं
तर ही पोरं शरीरातली थंडी घालवण्यासाठी आलीत, गरमी वाढवायला आलीत.
खाली बघ.
आणि आता चिकनचा आस्वाद आता थोड्या वेळानेच घेतील. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपला मस्तपैकी बघा कौल पण तापलंय, त्याच्यावरचं तेल आम्ही टाकलं ते पण तापलंय, मस्त आगीचा ज्वाल बाहेर आलाय. तर आता आपलं कौल चिकन थोड्याच वेळाने रेडी होणार आहे.
करा सुरुवात केली आम्ही टाकायला.
आम्ही सुरुवात केली टाकायला चिकन. हे बघा एक नंबर. तुला जास्त जवळ मी घेत नाही मोबाईल. इकडे त्या कोपऱ्यात पण टाक एक चिकन.
हम्म.
इकडनं तेल सोडत जाऊ या साईडने, ते खालच्या साईडला जाते ना तेल, ते त्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात आकाश.
हम्म. हो रे, तिकडे पण नको टाकायला.
मस्त पैकी आम्ही तेल टाकले, थोड्या वेळाने थोडं तेल पण सोडू आपण, तेल पण टाकलेलं त्यात. सर्व आज उपाशी गँग बसलेले आहे आणि अंडी पण आहेत, अंडी पडतील हो कुठेतरी. अंडी बिंडी आणलेत आम्ही सात जणांना सात सात अंडी. तेल सांडलं आकाश नीट एकदम मस्तपैकी. आता चिकन फ्राय आपलं होतंय आणि इकडे आपली मंडळी क्रॅबची तयारी करतात. थोड्या वेळाने ही पण तुम्हाला व्हिडिओ दुसरी बघायला मिळेल. सध्या ही व्हिडिओ आपली चालू आहे. मस्त एक असा आवाज सुटलाय चिकन त्या ह्याच्यात गेलंय. आकाश थोडासा ऍडजस्टमेंट करते कौलाची.
हा ऍडजस्ट झाला एक कौल, आता दुसरा एक कौल ऍडजस्ट करत. सगळीकडे तेल राहायला पाहिजे. मस्त असं आपलं शिस्त आम्ही तुम्हाला पलटी करताना पण दाखवू थोड्याच वेळाने. मस्त अशा लोकेशनला आम्ही आज आलोय. तव्याच
निघाला बाव
सगळं परफेक्ट.
तव्याच्या बदले आज आम्ही आणलाय कौल. हळूहळू हळूहळू त्या कौलावर आपलं चिकन जाते. बघा कसं तेल सोडते आकाश त्याच्यावर. तो ब्रश पाहिजे ना तेलाचा तो.
हम्म.
तुम्हाला घावणे का आमची काय तो
मस्त मस्त वरून वरून जरासं तेल. तर आता आपण पलटी करतोय चिकन. हे बघा आयला गरम गरम हे वाफ येते अंगावर. लागलं आपलं चिकन थोडस. चटका बसतो करताना पण नाही, एकदम बेकार.
मग
अंगावर हे येते ज्वाल. ते नाही पलटी केलं ना तिकडचे दोन आहेत ते.
आलो ते बघ.
मस्त हवा सुटली आणि त्या ज्वाल एका साईडला झालं. थोड्या वेळ अशी हवा राहिली तर मस्त असा किरकिर असा आवाज येतोय. जीवनात आपल्याला फक्त ही एकच किरकिर पाहिजे, या किरकिरीशिवाय मजाच नाही. दुसरी कुठली किरकिर असली की डोकं दुखायला लागतं, पण ही किरकिर असलं की तोंडाला पाणी सुटतं. कसं सुटतं?
आणि टेस्ट कशी असत?
माणूस उदास हो, चिकनचा पीस गेल्याशिवाय खुश नाही होणार तोंडात.
आणि टेस्ट कशी असत? आरा रारा खतरनाक.
खतरनाक वाल्याचे फॅन आहे ते. आणि आपण आता ही मजा कुठं असत? कोकणात ना. यावा कोकण आपलाच असो. आलू आलू मस्त असा सुगंध सुटलाय चिकनचा. थोड्याच वेळात आपलं रेडी होईल चिकन. परवाच आम्ही एक पार्टी केलेली चिंबोऱ्यांची पोपटी. लगेच आता दुसऱ्या दिवशी आम्ही आलोय चिक कौल फ्राय चिकन करायला आलो इकडं.
घासान टाकू का चिकन?
पोरानं नको नको कसा विषय टाकू नको याच्या. काहीतरी सदमा लागलं त्याला, आयटम नाही बोलली वाटतं. बिचारा लय शिवाय देत असेल मनातून, व्हिडिओ चालू आहे म्हणून. एकदा व्हिडिओ बंद झाली का बघा कसला चालू होते आपला माणूस.
आ गई सामने.
झालं का चिकन?
इकडली वेळ झाली वाटते.
इकडची मेर झालंय वाटतं. तर थोड्या वेळाने आम्ही हे बघ पानं आणली. कसली आहेत रे पानं?
सायाची
सायाची पानं आहेत, त्यात आम्ही काढणार आहोत चिकन.
मस्त आहे दोन
दोन अजून आहेत ना, दोन
तिकडं आहे.
बघ छकडी तुझ्या पाठी
पाटे आहेत दोन. झालेले पीस आता आम्ही काढू तिकडनं. बघ मेर झाले का बी, छोटे छोटे पीस आहेत ते.
कौल पण चढला.
तडलं. हा आता आम्ही काढतोय चिकन. बघ मस्त असं चिकन आपलं रेडी झालंय. मस्त शिजलं असेल. आणि कोणी हात घालू नका हो,
आज भाजून निघेल.
हात भाजून निघेल. सध्या होऊ देते. आता आकाश याच्यानंतर एक शॉर्ट व्हिडिओ घेऊ आपण कौलाची. काय बोलत नाही त्यात.
ते पण झाले ना, डोळ्यात धूर जाते आकाशच्या, एकदम काढायला भेटत नाही नीट. तर ते राहू दे, त्यात टाक पलटी मारते आहेत. हा चिकन झालेलं आहे आपलं मस्त कौल फ्राय चिकन. सर्वांच्या तोंडाला पाणी सुटलंय. हो असले आहेत उपवासी पोर. हो आरा आरा खतरनाक. चिकन लॉलीपॉप वाल्याला बोलवायला पाहता ना उल्हास भाईला. उल्हास भाईला बघितलं की नाही?
ला
उल्हास कामटे कोणतो चिकन लॉलीपॉप वाला रे,
नाही रे. कुठला?
chicken leg piece, chicken leg piece टकल्या दादा तो बघितला ना, तो आप इकडे येलो चिकन बनवायला.
हा तो टाकल्या.
आणि आपला रेसिपी मास्टर आहे, त्याला सांगितलं रेसिपी करत जा, पण तो बनवत नाही.
दादा दादा नाही तो बघेल आपली व्हिडिओ.
तर आता आम्ही दुसरं पण टाकतो. आता त्यात चिकन आपलं जातंय, तर तुम्हाला नंतर परत दाखवतो. तर आता आपला ज्वाल बघा दुसऱ्या साईडला चालला आहे. मगाशी या साईडने हवा चाललेली, आता दुसऱ्या साईडने हवा चालली आहे. एवढंसं चिकन आपलं राहिलंय थोडं, आणि थोडंसं तेल आहे, त्या तेलात ते चिकन होईल रे.
अंडे आहेत ना.
आणि अंडी पण आहे अरे, अंडी कशी का होतील मग? अंडी पण मस्त असं चिकन शिजलंय बघ आपलं एकदम भारीमध्ये.
दुसरं पान घे, दुसरं पान. ते बघ, ते पान घे तिकडे बाजूला.
म्हणून लवकर सुटली आज, आणि गुरुवारी सुट्टी होती म्हणून ती भेटली आम्हाला सगळी गँग.
शनिवारी होता म्हणून लवकर सुटले, आता आम्ही चालत असतो.
हा तर आता शाळेत असते बरं, शाळेत जाऊन वगैरे सर्व मॅनेज करतात. चिकन आपलं झालंय, याच्यावरच काढा सगळं, त्याच्यावरच घेते लहान. तर आपण चिकन काढता मस्त असा कडक मध्ये. चिकन आपलं शिजले मस्त आहे बघा. अरे रा रा खतरनाक खतरनाक चव आहे कौल फ्रायची.
हे बघा किती
<laughs> पाण्याने आंघोळ केली वाटते यांनी. तर आपली कौल फ्राय रेडी झाले. तर कश आता आम्ही तुम्हाला खाऊन दाखवतो कशी आहे ती.
काय
कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झालं. क्रॅब आकाशने काय हे बनवलंय कौल फ्राय चिकन, एक नंबर झालंय हो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल ना, like comment share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Like sir
मस्त रेसिपी आहे, रेसिपी सहित व्हिडिओ आहे आपल्याकडे. मस्त मंडळी घेऊन जमा झालो आम्ही. तर सर्वांना बाय बाय करतो. आधी आम्ही खायला जोडतो, तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलेलं असेल. बाय.
bye bye.